अशी उन्हाळ्यात जास्त हिरवा भाजीपाला तर एवढा काही मिळत नाही. So hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर मी आता पियाला स्कूलला सोडून आली आहे. म्हणजे जनरली मी तिला सोडवायला जात नाही, तिचे पप्पा जात असतात, पण त्यांना काहीतरी काम होतं सकाळी म्हणून मला जावं लागलं. त्यामुळे सगळं काम करणं म्हणजे सगळं आवरून घेणं महत्त्वाचं. म्हणजे काम करण्याला काही एवढं विशेष वाटत नाही आपल्याला, कारण मुलांनाही तयार करा, त्यांचा टिफिनही तयार करा आणि त्यानंतर वेळेवर त्यांना स्कूलवर जे आहे ते पायी पायी जाऊन पोहोचवा आणि नंतर घरी या. मग दमायला पण होतं आपल्याला आणि तिची धावपळ होते ना ती अजून एक्स्ट्राची होते. नाहीतर मग काय होतं जनरली की ते जर सोडायला गेले ना आपण तेवढ्या वेळामध्ये माझं सगळं किचन आवरलं जातं किंवा मी चहा ठेवलेली असते, आल्यानंतर लगेच चहा होऊन जाते. आता मी घरी आली, सगळ्यात आधी चहा ठेवली, आता म्हटलं चहा होईल तोवर किचन आवरून घेते. आणि आज मी ना पियाच्या टिफिनसाठी ही घोळची भाजी, आमच्याकडे हिला घोळची भाजी म्हणतात. सो तुम्ही बघा अशा पद्धतीने दिसते ही. हां, तर ह्या घोळीच्या भाजीच्या मी आज तिला ना मस्त दशम्या करून दिल्या होत्या, पराठे. तिला याचे पराठे ना खूप जास्त आवडतात, म्हणजे टेस्टी लागतात हे. तर कालच्या दिवशी येताना असंच दिसली मला, म्हटलं चला घेऊया. खूप दिवसापूर्वी ना पराठा बनवून खाल्ला होता आणि जेव्हा फर्स्ट टाइम पियाने खाल्ला होता तेव्हापासूनच तिला एवढा आवडला होता की प्रत्येक वेळा म्हणते मम्मा आलू पराठा नको, पालक पराठा नको, ती छोटी छोटी भाजी असते ना आपण त्याचा पराठा बनवत जाऊ. तिला खूप जास्त आवडतो. महत्त्वाचा याचा प्रॉब्लेम काय ना की तिला निवडायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून कंटाळा येतो की नको बाबा टाइम नाही आपल्याकडे, काय घेऊ नका जाऊ द्या. पण काल म्हटलं चला घेऊया. सो मी पूर्ण जी आहे ना खूप जास्त क्वांटिटीमध्ये होती, सगळी निवडून मस्त वॉश करून रात्रभर अशी छान तिला पसरवून ठेवली होती, जेणेकरून त्यातलं जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि म्हणजे मी आता फ्रीजमध्ये स्टोअर करू शकते. तर आता तिला तर थोडीच यूज झाली, अजून 2 वेळा तरी यामध्ये आमचे पराठे होतील. सो किंवा मग तिला पाहिजे असेल तिला उद्या पण मी जे आहे टिफिनला देईल. अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही जर याचे पराठे खाल्ले नसतील ना तर एक वेळा नक्की ट्राय करा. सिम्पल आहे, जसं आपण पालकचा पराठा बनवतो तसं याला पण छान वॉश करून घ्यायचं, निवडून वॉश करून घ्यायचं आणि बारीक बारीक कट करून घ्यायची आणि पिठामध्ये सगळे मसाल्यांसोबत यालाही मिक्स करायचं आणि मस्त पराठा बनवायचा. एक वेगळी चव जी आहे ना ती येते. याच्याने महत्त्वाचं म्हणजे बेनिफिट्स आपल्या शरीराला असे होतात की थंडावा शरीराला जास्त देत असते. तसं तर आता काही गरज नाही कारण आमच्याकडे रेग्युलर पाऊस चालू आहे, त्यामुळे थंड वातावरण झालंय, पण तरीही कधी ना कधी खाल्ली पाहिजे. आणि अशी उन्हाळ्यात जास्त हिरवा भाजीपाला तर एवढा काही मिळत नाही. सो जेव्हा मिळाला तेव्हा घेऊन जे आहे ते कन्झ्युम केला पाहिजे. तर आज पियाला असा मस्त पराठा दिला होता. आता मी चहा ठेवली आहे, चहा आता होईल 5 मिनिटात, तोवर हे जे आहे सगळं किचन आवरून घेते आणि मग आपण भेटूया.
कालच्या दिवशी ना बराच म्हणजे खूप जास्त वेळ लागतो, जसं मी तुम्हाला सांगितलं ही भाजी निवडायला. तर मम्मीशी बोलता बोलता निवडत बसली होती मी. त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे पण सगळी निवडून घेतली. तर मम्मी मला सांगत होती की तुझ्याकडे जर कुंड्या खाली असतील ना तर अशी मोठी पसरट कुंडी असेल तर त्याच्यात लाव म्हणून. आता मोठ्या पसरट कुंड्या तर नाहीत माझ्याकडे, पण नॉर्मल कुंड्या आहेत 2-4, त्यांच्यामध्ये म्हटलं थोडं असं जे आहे असं थोडं ठेवून त्याच्यावर मातीवरून टाकते. बघूयात जगली तर जगेल चांगलं, म्हणजे घरच्या घरी ॲटलिस्ट पियाचा सकाळी पराठा झाला तरी खूप आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरी जे आपण व्हेजिटेबल ग्रो करतो ना त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. म्हणून मी बघते, ट्राय करून बघते, छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये लावून बघते, ग्रो झाली तर सांगते मग मी तुम्हाला. बाकी ग्रो करण्यासाठी काही लागणार नाही तिला, कारण तिच्या प्रत्येक इथे ना हे असतं, रूट्स असतात, त्यामुळे ती इझिली ग्रो होऊन जाईल. म्हणून मी काल हा उचलला नाही आणि मला लगेच स्वयंपाक पण करायचा होता, त्यामुळे वेळ पण नव्हतं. म्हटलं सकाळी इथे पसारा होणारच आहे, परत यांना लावायचं आहे तर, म्हणून मी असंच राहू दिलं होतं याला. आता बघते याला लावते. चिवची भाजी लावून झाली माझी. आणि माझ्याकडे ना म्हणजे बेबी सनरोजची एक हँगिंग कुंडी होती. याच्या आधी पण 1-2 अशा होत्या, पण खराब होत होत्या म्हणून त्या काढून फेकल्या गेल्या माझ्या. आता ही पण पूर्णपणे खराब होते. म्हटलं त्याच्या आधी त्याच्यामधून थोडी कटिंग्स काढून त्याच कुंडीमध्ये जे आहे ते पुन्हा लावून देते, माती वगैरे थोडं व्यवस्थित करून. कारण बेबी सनरोज ना म्हणजे ह्या दिवसामध्ये तर इतकं चटकन ग्रो व्हायला लागतं ना, त्यांची जी कटिंग्स म्हणजे तुम्ही कशीही कटिंग्स लावा, छोटी मोठी, तिला लगेच रूट्स जे असतात ना ते यायला लागतात आणि जास्त काही केअर करायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला मी दाखवेलच आता, भरपूर असे जे आहेत ना म्हणजे त्याला म्हणजे फ्लावर पण खूप छान येतात आणि असे इतके डार्क कलरचे असतात ना, म्हणजे ब्राईट असं बघायला खूप छान वाटतं. सो तुम्हालाही कुठे जर बेबी सनरोजची कटिंग मिळाली ना, 2-4 जरी मिळाला ना तरी लावा. आणि जर तुम्ही हँगिंग कुंडीमध्ये याला लावत असाल ना तर त्याला फक्त रेग्युलर थोडं म्हणजे कटिंग करत राहायची, जेणेकरून मग ते अजून त्याच्या ब्रांचेस ज्या आहेत ना त्या मल्टिपल होत जातात. आणि जर आपण कटिंग नाही केली मग लॉंग लॉंग जातं आणि खाली अशा 2-3 ब्रांचेस तयार होऊन त्यांना मग छान जे असतात ना फुलं येत असतात ती. जशा पद्धतीने मी इथे लावते ना, थोडे पत्ते खालचे काढून घ्यायचे कटिंगमधले आणि फक्त ती मातीमध्ये टाकून द्यायची, पाणी द्यायचं आणि 8 एक दिवस सावलीत ठेवायचं. त्यानंतर तुम्ही याला पूर्ण सनलाईटमध्ये ठेवायचं. जितकं जास्त ऊन त्याला मिळतं ना तितकं जास्त त्या म्हणजे त्याच्यामधून फ्लावरिंग होत असते त्याची. हे सेक्युलंटचे एक प्रकार आहे बेबी सनरोज, पण तरीही त्याला उन्हामध्ये ठेवावं लागतं. ह्याच्या कुंडीमधून मी आता कटिंग्स ह्या तोडते ना, म्हणजे ही कुंडी जवळजवळ 3-3.5 वर्षापेक्षा जास्त त्याच्यामध्ये अशाच कुठेतरी मला कटिंग्स मिळाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मी लावल्या होत्या. त्याच्यामध्ये आधी गुलाबाचं झाड होतं आणि त्याच्या साईडला मी 2-4 कटिंग्स लावल्या होत्या. गुलाबाचं झाड तर कधीचं खराब झालं, पण ह्या कटिंग्स म्हणजे मी त्यातूनच कट करून काही त्याच्यात लावते, काही दुसऱ्या कुंडीमध्ये लावते. म्हणजे असं आपण याला मदर प्लांट जे आहे ना ते याला म्हणू शकतो. याच्यानंतर मी भरपूर जे आहेत ना हँगिंग म्हणजे प्लांटर पण तयार केले याच्यापासून. एकदाचं घरी आलं ना आणि थोडं तुम्ही त्याला रेग्युलर पाणी आणि ऊन मिळत असलं ना, मग तुमच्या घरातून हे कधीच जाणार नाही. खूप लांब लांब पण जातात ह्या छान आणि हँगिंग बास्केटमध्ये पण खूप छान दिसतात, जसं तुम्ही इथे बघू शकतात. मी याला काही दिवसापासून काही कटिंग वगैरे करत नव्हती, त्यामुळे त्याच्या ब्रांचेस ज्या आहेत ना जरा मोठ्या झाल्या आहेत. अशा पद्धतीने छान दिसतं हे हँगिंग प्लांटरमध्ये.
आता तुम्हाला एक मस्त गोष्ट दाखवते मी. दिसतंय किती छान ऑर्गनाइज आहे. हे बघा किती नीट नेटकं आणि व्यवस्थित आहे हे कपाट माझं. मी काही दिवसापूर्वी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता ज्यामध्ये मी ह्या कपाटासाठी जे आहे ऑर्गनायझर वगैरे मागवलेले होते आणि त्यामध्ये सगळं ठेवलं. आता जवळजवळ थोडे दिवस झाले पण तरी पण अजून पण कपाट जसं तसं आहे. जेव्हा पण उघडलं ना तेव्हा असं वाटतं की हो, आपण जे थोडे पैसे यासाठी खर्च केलेले आहेत एक्स्ट्राचे ते चांगल्या जागी खर्च केलेले आहेत आणि परत परत रचण्याचं काम नाही. महत्त्वाचं म्हणजे काय होतं ना की जर आपल्या घरी कोणी येणार असलं आणि असं एकदमच कपडे कोंबून ठेवलेले असते ना की आपण ते काढून एखाद्या बॉक्समध्ये जे आहे जसं की समजा अशा बॉक्समध्ये आपण भरून ठेवू शकतो आणि कोणाला समजत पण नाही. महत्त्वाचं म्हणजे त्या गोष्टीसाठी तर असे बॉक्सेस मला असं वाटतं की ऑर्गनायझर जे आहेत ते कामी येतील. आणि बघा हे तुम्हाला ऑर्गनायझर दिसत आहे का तिथून, तर हे जे आहेत ना साडी आणि ड्रेस वगैरे ठेवण्यासाठी असे मी हे ऑर्गनायझर मागवलेले होते. तुम्ही पाहिलेच असतील त्या व्हिडिओमध्ये. म्हणजे 140 का 136 रुपयामध्ये मला हे फक्त 12 जे होते ना मिळालेले होते, एवढे स्वस्त आहेत. त्यांची क्वालिटी चांगली आहे, त्यांची जी झीप लावली, चैन लावली ती पण एवढी चांगली. पण पियाच्या पप्पांचं सारखं चाललंय की तू सगळं राहू दे पण हे जे आहे ते रिटर्न कर. त्यांचं असं म्हणणं आहे की तू अशा पद्धतीने जे यांना ठेवलंयस ना तर ते काही कपाटामध्ये चांगलं दिसत नाही, त्यापेक्षा तू जे बाकीचे ऑर्गनायझर बॉक्स वगैरे मागवले ना तू तसं अजून एखाद दोन मागव आणि त्यामध्ये तुला काय ड्रेस ठेवायचे, साड्या ठेवायच्या ते त्याच्यामध्ये ठेव. आणि ते त्यांचं हे पण असं म्हणणं आहे की ओपन न घेण्यापेक्षा हवं तर जसं तू हे घेतलेत ना दोन पैसे जाऊ दे पण ना हे असे जे आहेत ना ज्यांचे वरून म्हणजे ज्यांना काय म्हणू शकतो आपण जसं फ्लिप आहे त्याला तसं घे हवं तर त्याच्यामध्ये ठेव, म्हणजे धूळ वगैरे पण जाणार नाही. पण हे ना असं चांगलं पण दिसत नाहीये आणि जास्त सामान यांच्यामध्ये काय होईल तेवढ्या जागेमध्ये जास्त मावणार नाही, त्यापेक्षा बॉक्स ठेवला तर आपण बॉक्समध्ये दाबून वगैरे ठेवू शकतो. तर मग मला पण त्यांचं म्हणणं पटलं, वेगळं मागवेल आणि तुमच्यासोबत छान निघालं की मी तुमच्यासोबत शेअर करते. मी सध्या तरी रिटर्न करते, पण तुमच्याकडे खूप जास्त साड्या असतील ना, आणि त्यांचं हे पण म्हणणं आहे की तू जास्त साड्या घेत पण नाही आणि तू जास्त साड्या घालत पण नाही, पण तुला एवढे ऑर्गनायझर पाहिजे कशासाठी आहे, त्यापेक्षा बॉक्स घे, ते पण बरोबर आहे. तुम्ही बघितलं असेल मी की जास्त साड्या पण घालत नाही आणि काही जास्त घेण्याची मला हौस पण नाही, म्हणजे एवढी की घालून होत नाही माझं. मग असं वाटतं की काय उगाच पैसे नुसतं खर्च करावे, प्रत्येक काही फेस्टिवल आला की घ्या विकत नवीन नवीन, असं मला आवडत नाही. जुनी असली मी ती पण घालून घेते, त्यामुळे एवढं मला काही असं साड्यांचा पण जास्त शौक नाहीये, त्यामुळे म्हटलं मग जाऊ दे, चला आपण रिटर्न करूया. त्यांचंही म्हणणं आहे आणि बरोबर आहे ते म्हणणं, तर हे रिटर्न जाणार आहे.
म्हणजे दिवसातून 3 वेळा जरी तुम्ही कंटिन्यू भांडे घासत असले ना एक रुटीनमध्ये, तरीही चौथ्यान वेळा असे भांडे तयार होतात. जसं की पियाचा टिफिन आहे. आज मी जवळजवळ म्हणजे मला उशीरच झाला होता भांडे घासायला, 2 वाजता मी भांडे घासले, खूप होते. तुम्ही बघू शकता तर रॅकमध्ये पण बरेच भांडे, खाली पण कुकर वगैरे सगळं घासून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता पिया स्कूलमधून आली तर आता तिचा टिफिन आहे. त्यानंतर जे आहे म्हणजे संध्याकाळची चहा असते त्याचे निघतात, परत रात्रीचं जेवण. म्हणजे वाटतं आपल्याला की चला यांनाही आताच घासून घ्यावं, पण कंटाळा येतो की म्हणजे किती वेळा दिवसातून भांडे घासायचे ना आपण. आणि जमा जमा जरी आपण करून ठेवले ना तरीही शेवटी तो पूर्ण जो म्हणजे ढीग असतो तो आपल्यालाच आवरायचा असतो.
सो नेहमी ज्या पद्धतीने मूड असला की चला बाबा आत्ताच्या आता आवरून घेऊ, तसं आवरायचं, नाहीतर मग आपलं आपलं निवांत जमा होऊ द्या सगळे आणि मग तेव्हा दुखू दे किती, कंबर दुखू दे, पाठ दुखू दे, मग तेव्हा करायचं. शेवटी दोन्हीही सिच्युएशनमध्ये आपल्यालाच करायचं असतं. पण सध्या तरी मी जमा करून दिलं आणि सगळे थोडे एक्स्ट्राचे भांडे होते ते लावलेत, किचन पण क्लीन करून घेतला. आणि आता एक छोटंसं आश्चर्य दाखवते, म्हणजे हे जे जास्वंदाचं झाड आहे ना, म्हणजे याला अशाच पद्धतीची फुलं खूप आलेली आहेत. पण मी जेव्हा माझ्या भावाच्या लग्नासाठी आम्ही गेलो होतो ना, तेव्हा हे जास्त कमी पाण्यामुळे, I think कमी पाण्यामुळे खूप खराब झालं. त्यानंतर त्याचे भरपूर पत्ते पण गळाले. मी त्याला कटिंग पण खूप केलेल्या होत्या, म्हणजे त्याची ग्रोथ होण्यासाठी त्याला भरपूर फर्टिलायझर टाकत होती, पण काहीच नव्हतं. अगदी थोडे थोडे पत्ते यायचे आणि गळून खाली पडून जायचे. पण आज आश्चर्य असं झालं की त्याला फूल आलेलं आहे. मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये एक कंपोस्ट पण तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. फर्टिलायझर खूप जास्त महाग नाही आहे. मला असं वाटते की त्याला ना, म्हणजे मी याच्या आता हे फूल जेव्हा आलं ना, त्याच्या 10-12 दिवसापूर्वी मी या सगळ्या झाडांमध्ये त्या थोडं थोडं कंपोस्ट ते घातलं होतं की बघूयात म्हटलं रिझल्ट, म्हणजे चांगलं वाटलं तर मग आपल्याला तसं त्या पद्धतीने जे आहे ते सांगायला बरं पडतं. सो चांगलं मला असं वाटतं की त्या फर्टिलायझरमुळे कदाचित जे आहे त्याला फूल आलं असेल. आणि असंही माझ्याकडे बरेच वेगवेगळे आहेत, मी घरी कंपोस्ट बनवते पण पूर्ण झाडांना काही ते पुरत नाही, कारण छोट्याशा जे असते ना बरणीमध्ये मी बनवत असते, त्यामुळे ते 2-4 झाडांपुरतं असतं फक्त. त्याशिवाय मी जे असते ना म्हणजे बनाना फील फर्टिलायझर आहे किंवा कांद्याचे जे सालं असतात ते पण पाण्यात भिजवून त्यांचंही देत असते. असं त्यांचाही थोडा थोडा रिझल्ट मिळतो. पण कुठलं तरी चांगलं खत आपल्याकडे असलं ना तर त्याचा चांगला रिझल्ट जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. जसं मला असं वाटतं की त्या झाडाला फूल आलेलं आहे. आणि माझं ना जे गुलाबाचं झाड आणलं आहे ना त्याच्या कळ्या ॲक्च्युली गळून पडत आहे, कारण की मी जेव्हा त्याला रिपोर्ट केलं ना मला तेव्हाच समजलं होतं, मी तुमच्यासोबत शेअर पण केलं आहे वाटतं, की त्याच्या मुळांना अशा खूप जास्त म्हणजे तुटत होत्या, एकदम अशा कमकुवत झालेल्या होत्या. त्यामुळे मला माहिती होतं की या झाडाला सफर करावं लागणार आहे. पण 2-4 फुलं आहेत जे छान उमललेली आहेत आणि मोगऱ्याला पण सध्या खूप छान फुलं येत आहे. I think हे तिसऱ्या वेळा ज्या आहेत ना मोगऱ्याला असे एवढे भरगच्च जे आहे ते फुलं येत आहे आणि अजून 1 ते 2 वेळा बघायला मिळतील, कारण पावसाळ्यामध्येच जे असतात ना चांगले फुलं येतात मोगऱ्याला. आणि बाकी झाडं पण खूप मस्त आहेत.
चला तर आज थोडं मला मशीनचं काम आहे. काही ड्रेस आहेत माझे जे मला अल्टर करून घ्यायचे. म्हणजे हा एक ड्रेस बघा, याची लिंक ना भरपूर जण माझ्याकडून मागतात, पण आजिओने घेतला होता मी. आणि हा जो आहे हा पण मी झुडिओमधून घेतला होता. म्हणजे घेताना ना हा झुडिओमध्ये ना एकदा म्हणजे मुंबईला राहत असताना मी हा जो आहे तो जे कुर्ती ती मी घेतली आहे. तर तेव्हा ना झुडिओमध्ये काहीतरी सेल चालू होता आणि ही मला 149 रुपयाची तेव्हा ऑफरमध्ये मिळालेली होती. लार्ज साईज होती, पण म्हटलं 149 रुपयाला मिळते तर मी घेऊन घेतली तिला. पण घरी आल्यावर रिअलाईज झालं, थोडं माझ्याकडे हे मशीन तेव्हा पण होतं, तर मी तेव्हा त्याला थोडं अल्टर केलं. पण म्हटलं बापरे लार्ज साईज आहे आणि मला तर स्मॉलपेक्षा सुद्धा कमी असली ना तरी चालून जाते. आणि मी लार्ज घेऊन आली होती आणि तिथे जाऊन रिटर्न करणं हे ते काही पॉसिबल नव्हतं. सो मी त्याला शिलाईन तर मारली होती बऱ्यापैकी, मी त्याला अशी मोठी एवढी शिलाईन माझी मारून झाली. पण असं वाटतंय की अजून एक शिलाईन मारावी, म्हणजे अजून थोडा, कारण लूज दिसतो जो, जर तुम्ही नोटीस केलं असेल तर लूज दिसतो. हा पण तसाच आहे, हा मी आजिओवरून
हा मी आजिओवरून मागवलेला होता आणि हा ना म्हणजे मी लक्षात नाही माझं की मी साईज कुठली घेतली असं, तर मी लार्ज साईज याला मागवून घेतली होती. आता म्हटलं ठेवायचा काय, असाच तो 3-4 महिने तर असंच घरात पडला पडला, शेवटी मी त्याला थोडा अल्टर केला, पण तेच अगेन की लार्ज साईज होती आणि तिला लार्जमधून स्मॉलपर्यंत याला बराच जो आहे तो कापडामध्ये दाबावा लागतो. मी दाबलाय तसं, पण म्हटलं आता परत थोडं अजून दाबून घेऊया, एक एक टीप मारून घेते जेणेकरून थोडंसं अजून फिटिंगमध्ये व्यवस्थित दिसेल, जास्त लूज न दिसता. तसं चालतं, आवडतं मला आता लूज पण, म्हणजे कम्फर्टेबल असतं लूज असलं तर, पण म्हटलं एक एक शिलाई मारूया. पण त्यासोबत अजून एक महत्त्वाचं काम मला करायचं आहे, पियाचे काही पॅन्ट शर्ट आहे थोडे थोडे फाटले, म्हटलं त्यांना पण थोडी एक एक शिलाई मारून घेते. आणि हा जो कुर्ता आहे ना, एक सेकंड मी दाखवते तुम्हाला, आता तुम्हाला 1-2 दिवसानंतर हळूहळू दिसेलच हा मी व्हिडिओमध्ये घालून, पण मी याला मागवलेला होता बघा. तर ह्या कुर्ता सेटला मी फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे, काहीतरी 300 325 याची प्राइस होती. अशी मस्त याला इथे टेसल्स वगैरे असे लावलेले आहेत. तर हा मी मागवलेला होता, मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे. मला असं वाटतं की 350च्या मानाने चांगला आहे कुर्ता. आणि जसं तुम्ही कलर बघताय छान असा थोडा पर्पल आणि जो पिंक असतो ना त्याचा मिक्सचर असा लाईट लाईट कलर आहे. तर मी आता विचार करते, कारण बऱ्यापैकी मला असं वाटतं की जे हॉल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते जास्त एवढं कोणी बघत नाही त्याला, म्हणजे जसे नॉर्मल व्हिडिओला व्ह्यूज येतात तेवढं तर कोणी बघत नाही, पण जितके बी जण बघतात ना मला रिस्पॉन्स त्याच्यामधून खूप छान येतो, जसं की कमेंटमधून किंवा मी विचारलेलं असतं की नेक्स्ट हॉल व्हिडिओ कसला करू तसं म्हणून. तर मी आता बऱ्यापैकी तुमच्यासोबत मिंत्राचे हॉल व्हिडिओ शेअर केले, ज्याच्यामध्ये जे होतं ना म्हणजे कुर्ती सेट, दुपट्टा सेट असं सगळं शेअर केलं होतं. पण मिंत्राची क्वालिटी खूप छान असते, पण प्राईस थोडं असं होतं ना, प्राईस थोडी जास्त कॉस्टली होऊन जाते त्यांची, म्हणजे असं वाटते की अजून 200-300 रुपयांनी कमी पाहिजे होता हा, पण त्यांची क्वालिटी असते चांगली. आता म्हटलं फ्लिपकार्ट काही मी अजून ट्राय केलेलं नाही आहे, 1-2 कुर्ता मागे एक बघा अजून एक मागवला आहे मी, तुम्ही बघितला असेल बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये, कलरमध्ये ग्रीन येलो कलरमध्ये, तो पण खूप छान आहे, त्याची पण क्वालिटी खूप छान आहे. म्हणून म्हटलं हे दोनच मी अनुभव घेतलेत अजून फ्लिपकार्टवरून की फ्लिपकार्टची पण क्वालिटी छान येते आणि प्राईस पण रिझनेबल असते. तर मी आता विचार करते की पुढचा जो हॉल व्हिडिओ आहे ना तो मी फ्लिपकार्टचा घेऊन येते, जेणेकरून ज्यांना प्राईसचा थोडा इश्यू आहे की ज्यांना 1000 रुपये पण खर्च करायला थोडं जास्त वाटतं त्यांच्यासाठी मला असं वाटतं की तो व्हिडिओ हेल्पफुल असणार आहे. याची नेक जी आहे ना थोडीशी डीप आहे, पण मला असं वाटते की इथे जर आपण अशी शिलाई मारून घेतली ना तर हा जी नेक आहे ना ती कमी करून घेऊ शकतो आपण. सो तसंच काहीतरी जुगाड करते, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला कापड आवडलेला असतो, कुर्ता खूप छान असतो, पण एखादी नेक म्हणा असं काहीतरी थोडंसं असं वाटतं की हे असं नको, व्यवस्थित पाहिजे होतं, एवढी डीप नव्हती पाहिजे, आणि तो कुर्ता फक्त तेवढ्या छोट्या रिझनमध्ये रिटर्न चालला जातो. पण आता इथे मला ऑप्शन आहे थोडासा करून घ्यायचा, म्हटलं हे पण करून घेते आता. असं वाटतं हात शिलाई त्याला जी आहे ती टाकावी लागेल इथे मला. काम जे आहे आता तासभर माझा या शिलाई मशीन सोबत जाणार आहे.
जवळजवळ 1.5 तास ना मी त्या मशीनसोबत बसून होती आणि तिथे तसंच बसून वाकून वाकून ना थोडं कंबर पण दुखायला लागतं, नको वाटतं, पण मग कधीतरी आहेत ते कामं करावेच लागतील, कारण बाहेर जाऊन अशा काही गोष्टी करून घेणं म्हणजे पैसा पण तेवढा जास्त लागतो. मग आपल्याला जमतं आहे, घरी मशीन पण आहे, तर कशाला पैसे उगाच वेस्टेज घालवायचे, म्हणून मी तिथे एवढा वेळ बसून तेवढं काम करून घेतलं. आता म्हटलं स्वतःला रिफ्रेश करायचं आहे तर मस्त चहा ठेवूयात, कारण चहा पिली ना मस्त माझ्या बाल्कनीत बसून की माझं तरी असं झालं आहे की मला थोडंसं असं रिफ्रेश वाटायला लागतं, की असं वाटतं की हो आता म्हणजे जे डोक्यात जी एवढी भरड चालली होती, एवढं जड डोकं झालं ना, ते जरा शांत होऊन जातं. मला माहिती आहे कदाचित तुमच्यासोबतही असं होत असेल आणि गरजेची पण असते, अर्धा कप का होईना. आणि बऱ्याच वेळा मला विचारलं जातं की तू चहामध्ये साखर यूज करते की गूळ. मी काही दिवसांपासून मागे साखरच यूज करत होती, कारण माझा गूळ थोडा खराब निघाला होता, पण मी आता पुन्हा कंटिन्यू जो आहे तो गुळाचा चहा पिते. सो चला मग या गुळाच्या चहासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.